नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर, आरोग्य विभागामध्ये आरोग्य निरीक्षकचं जे पद असतं त्यामध्ये एक्झॅक्टली आरोग्य निरीक्षक यांचे कामं काय असतात आणि एक्झॅक्टली पगार सुरुवातीला लागताबरोबर जे पगार असतो तो किती असतो आणि हे पद परमनंट असतं की कंत्राटी असतं, हे सर्व महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर बघा, आरोग्य निरीक्षक, आरोग्य विभाग, आता बघा दोन विभाग आहेत ज्यामध्ये आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य सहाय्यक. आधी यांना आरोग्य सहाय्यक म्हटलं जात होतं. आता बघा, जिल्हा परिषद आणि आरोग्य विभाग असे दोन विभागाचे आरोग्य सहाय्यक असतात. आरोग्य निरीक्षक आता आरोग्य निरीक्षक म्हणतात, परंतु आधी त्यांना आरोग्य सहाय्यक HA म्हणत असायचे. काय म्हणत होते? HA, HA, okay, HA. आणि आता जे नाव झालेले आहे आरोग्य सहाय्यकाचं नाव आता आरोग्य निरीक्षक असं झालेलं आहे. जिल्हा परिषद आणि आरोग्य विभाग असे दोन विभागाचे वेगवेगळे हे पद आहे. म्हणजेच एका PSCमध्ये दोन आरोग्य निरीक्षक असतात. एक जिल्हा परिषदचा आरोग्य निरीक्षक असतो आणि एक जो असतो तो स्टेट म्हणजे आरोग्य विभागाचा, स्टेट गव्हर्नमेंट, महाराष्ट्र शासनाचा स्टेट गव्हर्नमेंटचा एक आरोग्य निरीक्षक असतो. तर असे दोन पदं असतात आणि दोन्ही आरोग्य निरीक्षक तिथे काम करत असतात एका PSCमध्ये. मग आता यांचे कामं काय काय असतात, तर MPW जे आरोग्य सेवक असतात त्यांच्या जे काही ते कामं करतात त्यांच्या कामांची पूर्ण कामावर सुपरविजन करणे त्यांच्या, आणि जे काही रिपोर्टिंग्स आहे ते पुढे पाठवणे, आणि लसीकरण असते, लसीकरणामध्ये सुपरविजन करणे, म्हणजे सुपरविजनचं काम, महत्त्वाचं काम जे असतं त्यांचं सुपरविजनचं काम असतात. आरोग्यसेवक जे असतात ते आरोग्य निरीक्षकाला संपूर्ण रिपोर्टिंग आपली करत असतात. ठीक आहे. आता बघा, एक्झॅक्टली आत्ता यावर्षी काय झालं आहे की आरोग्य निरीक्षक म्हणजे बघा इथे तुम्ही बघू शकता, हा इथे आरोग्य सहाय्यक तथा आरोग्य निरीक्षक. का बरं आरोग्य सहाय्यक लिहिलं की आधी जे जुनं नाव होतं आरोग्य सहाय्यक होतं, परंतु आता इथे काय झालं आहे, आरोग्य निरीक्षक झालेलं आहे. आधीची सॅलरी स्केल का होती, तर बघा S9 होती. काय होतं? S9 होतं. आणि आत्ता काय झालेलं आहे, S10 झालेलं आहे. S10 म्हणजेच त्यांचा आरोग्य निरीक्षकाचा हा जो बेसिक पे किती आहे, 29,200 ते 92,300. आता तुम्ही म्हणाल सर 29,200 ते 92,300 हा बेसिक झाला, परंतु आत्ता हे आताच आहे नवीन, म्हणजे आता हे राहिलेलं नाही, हे आधी जुनं होतं, आता हे आतापासून हे लागू झालेलं आहे. म्हणजेच 29,200 हा बेसिक झालेला आहे. मग सॅलरी एक्झॅक्टली नवीन व्यक्ती जेव्हा लागेल त्याला एक्झॅक्टली सॅलरी किती मिळते, तर या बेसिकनुसार त्याची एक्झॅक्टली सॅलरी जवळपास बनते 44,000 ते 45,000 रुपये एक्झॅक्ट सॅलरी बनत असते. ठीक आहे, एक्झॅक्ट जी सॅलरी राहील 44 ते 45,000 रुपये स्टार्टिंग सॅलरी बनत असते आरोग्य निरीक्षक हेल्थ इन्स्पेक्टरची. लक्षात घ्या, समजलं तुम्हाला? आरोग्य निरीक्षक.
आता बघा, यामध्ये आरोग्य निरीक्षकच्या वरती कोण असतं, तर PHC लेवलला आरोग्य निरीक्षक काम करत असतो, तर MOला संपूर्ण MO हे त्यांच्यावरती असते, मेडिकल ऑफिसर त्यांच्यावरती असते. परंतु जर आपण स्वच्छता निरीक्षक हा डिप्लोमा झालेला आहे आणि आपल्याला आरोग्य निरीक्षक या पदासाठी अप्लाय करायचे आहे, तर त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, तर BSc आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा हे त्याची पात्रता आहे. ठीक आहे, काय BSc आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा हे त्याची पात्रता आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागामध्ये मागच्या 2023-24च्या भरतीमध्ये आरोग्य पर्यवेक्षक हे सुद्धा पद आलं होतं आणि याचीसुद्धा क्वालिफिकेशन काय असते, तर याच्यातसुद्धा BSc आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा इथेसुद्धा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. आता बघा, आरोग्य पर्यवेक्षक तथा त्याला विस्तार अधिकारी आरोग्य असं सुद्धा म्हणत असतात. आता बघा, आरोग्य पर्यवेक्षक विस्तार अधिकारी यांचं सॅलरी काय आहे. आता हे जुनं सॅलरी होतं S13, आता S14 झालेलं आहे. आणि यांचा जो सॅलरी असते बघा 38,600 ते 1,22,800 हे एवढंच बेसिक दिलेलं आहे. तर याची सॅलरी, स्टार्टिंग सॅलरी, आरोग्य पर्यवेक्षक बनता बरोबर आपली स्टार्टिंग सॅलरी किती असते, तर 60 ते 65 हजाराच्या मधामध्ये तुम्हाला सॅलरी मिळत असते, स्टार्टिंग सॅलरी. बघा, आरोग्य पर्यवेक्षक हे मोठं पद आहे आरोग्य निरीक्षकापेक्षा. हे तालुका लेवलला बसत असते, तालुका लेवलला यांची पोस्टिंग असते. यांच्या अंडरमध्ये यांचं काम काय असते, तर प्रत्येक PHCला व्हिजिट करणं, तेथील आरोग्य सहाय्यक किंवा आरोग्य निरीक्षकाच्या कामाचा अहवाल, त्यांचे रेकॉर्ड चेक करणं हे कोणाचं काम असते, तर आरोग्य पर्यवेक्षकाचं काम असते. समजलं? आरोग्य पर्यवेक्षक हे त्याच्यापेक्षा मोठं पद आहे. म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर या डिप्लोम्यावर तुम्हाला हे एक पद मिळत असते. आरोग्य पर्यवेक्षकचं तुमचं जर BSc आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोमा आहे तर हे पद तुम्हाला मिळू शकते. त्याच्यानंतर आरोग्य सहाय्यक किंवा आरोग्य निरीक्षक हे सुद्धा मिळू शकते. त्यानंतर आरोग्य सेवक हे 12वी सायन्स आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोम्यावर तुम्हाला हे पद मिळत असते. ठीक आहे, हे वेगळं आहे, हे NMचं आहे. तर अशा प्रकारे हे असते. आता आरोग्य सेवक, आरोग्य सेवकाचं जे पद आहे, आधी सॅलरी स्केल किती होता, तर S8 होता. S8 basic salary होती 25,500 ते 81,100. परंतु आता नवीन जे मुलं लागलेले आहे त्यांना S9 direct मिळालेलं आहे, तर यांना 26,400 तर 83,600, जवळपास 38 ते 40 हजार रुपये ते सॅलरी स्टार्टिंग बनत असते. ठीक आहे, समजलं? अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती होती.
सर्वात मोठ्या लेवलचं म्हणजे जर सॅनिटरी इन्स्पेक्टर्सच्या डिप्लोमा तुमचा झालेला आहे आणि तुमचं BSc झालेलं आहे तर तुम्हाला आरोग्य विभागामध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये जर फॉर्म भरायचा आहे तर सर्वात आधी सर्वात मोठं पद हे म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या उद्देशाने आरोग्य पर्यवेक्षकचं असते. आरोग्य पर्यवेक्षक तुमचं आरोग्य पर्यवेक्षकसाठी जर तुम्ही अप्लाय केलं तर याचा पेपरसुद्धा थोडा टफ होतो आणि हे पद जर तुम्हाला मिळालं तर चांगलं पद आहे, कारण आरोग्य पर्यवेक्षकच्या अंडरमध्ये, पर्यवेक्षकाच्या अंडरमध्ये आरोग्य निरीक्षक येत असतात. आरोग्य निरीक्षकचे पूर्ण रेकॉर्ड चेक करणे आणि PHCला व्हिजिट देणे हे आरोग्य पर्यवेक्षकचे काम आहे. ठीक आहे. आणि आरोग्य निरीक्षकच्या अंडरमध्ये MPW म्हणजेच आरोग्य सेवक येत असतात. ठीक आहे, समजलं. म्हणजेच आरोग्य विभागमध्ये जी काही पदभरती होत असते DHSमध्ये, त्यामध्ये हे संपूर्ण तुमचं जे काही कन्फ्युजन होतं, आणखी काही तुम्हाला प्रश्न असेल कमेंट्समध्ये मला विचारा, ह्या प्रकारचं असते. ठीक आहे, समजलं. त्यानंतर बघा, आता याचं कामाचं सुद्धा मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणखी तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आता नवीन जी काही सॅलरीज लागू झाली आहे ती ह्या प्रकारे लागू झालेली आहे. म्हणजेच आरोग्य पर्यवेक्षकाला S14नुसार पगार मिळणार आहे. ठीक आहे, 60 ते 65 हजार इथे सॅलरी स्टार्टिंग निघत असते. आरोग्य निरीक्षकाला किती पगार मिळत असते तर S10 म्हणजेच 29,200 ते 92,300 म्हणजेच जवळपास 44 ते 45 हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट निघते. आणि आरोग्य सेवकाला जवळपास 38 ते 40 हजार हे स्टार्टिंग पगार निघतो. ठीक आहे, त्याच्यानंतर वाढत जातो पगार, एवढाच पगार राहत नाही, हळूहळू तो हर वर्षी इन्क्रीमेंट लागत जाते आणि पगार जो आहे तो वाढत जातो. तर या प्रकारे हे तुमचे जे काही डाऊट्स होते ते क्लिअर केलेले आहे. आणखी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला जर या संबंधित काही नोट्स, याच्या संबंधित काही कोर्स, IMP notes वगैरे हवे असेल तर शिक्षा मंत्रा ॲप आपलं प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे, ते डाउनलोड करा. त्यातून तुम्हाला जे काही नोट्स आहे ते संपूर्ण उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून अभ्यास करा. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.